काय असं शक्य आहे का की दीर्घायुष्य आणि चांगलं आरोग्य याचं रहस्य इतकं सोपं असेल की रोज फक्त योग्य फळ खायचं? आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की चांगला आहार दीर्घायुष्यासाठी खूप गरजेचा असतो. पण फार थोड्यांना हे माहिती असतं की काही फळं अशी असतात ज्यामध्ये अशी नैसर्गिक शक्ती असते जी आपलं वय वाढायची प्रक्रिया थांबवते, हृदयाचं रक्षण करते आणि वृद्ध वयातही आपला मेंदू तेजस्वी ठेवते. आणि सगळ्यात छान गोष्ट म्हणजे ही फळं चवीलाही भारी असतात आणि बाजारात सहज मिळतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच चमत्कारिक फळांबद्दल बोलणार आहोत जे प्रत्येक ज्येष्ठ माणसाने रोजच्या आहारात घ्यायलाच हवीत. ही फळं तुमचं आरोग्य सुधारतात आणि तुम्हाला शंभर वर्षांपर्यंत निरोगी, सशक्त आणि स्वावलंबी आयुष्य जगायला मदत करतात. या फळांमध्ये अशी पोषणतत्व असतात जी मेंदूचं आरोग्य जपतात, रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवतात आणि शरीराची रोगांशी लढण्याची ताकद वाढवतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचं फळ तर विशेष आहे. ते सूज कमी करतं, पचन सुधारतं आणि दीर्घायुष्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालं आहे. ते कोणत्याही वयातल्या आहारात सहज मिसळता येतं आणि त्याचे फायदे चुकवणं हे खरंच मोठं नुकसान ठरू शकतं. चला तर सुरुवात करूया. ब्लूबेरी किंवा करवंद, मेंदू आणि स्मरणशक्तीसाठी उपयुक्त फळ. ब्लूबेरीला ब्रेनबेरी का म्हणतात याचं कारणच तसं आहे. ही छोटी निळसर फळं अत्यंत ताकदवान अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली असतात. ही मेंदूचं वाढतं वय थोपवतात आणि स्मरणशक्तीला धारदार ठेवतात. वय वाढल्यावर शरीर तर फिट ठेवायचंच, पण त्याचबरोबर मेंदूचंही तितकंच लक्ष द्यायला हवं आणि त्यात आहाराचा फार मोठा वाटा असतो. ब्लूबेरीमध्ये अँथोसायनिन्स नावाचा एक नैसर्गिक घटक असतो जो मेंदूतील सूज कमी करतो, पेशींमधील संवाद सुधारतो आणि विसरभोळेपणासारखे आजार उशिरा सुरू होण्यापासून रोखतो. वाढत्या वयात सर्वात मोठा धोका असतो तो डिमेन्शिया किंवा अल्झायमरसारख्या मेंदूविकारांचा. मेंदूही बाकी अवयवांप्रमाणेच थकत जातो, पण अभ्यास सांगतात की नियमित ब्लूबेरी खाल्ल्याने ही प्रक्रिया हळू होते. अशा व्यक्ती स्मरणशक्तीच्या चाचण्यांमध्ये चांगलं प्रदर्शन करतात आणि वृद्धापकाळातही मानसिक ताजेपणा टिकवतात. ही फळं फक्त आजारांपासून वाचवण्यासाठी नाहीत, तर मन शुद्ध ठेवण्यासाठी, लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि विसरभोळेपणाशिवाय शांत आयुष्य जगण्यासाठी उपयोगी आहेत. एक उदाहरण पहा, अठ्ठ्याहत्तर वर्षांचे रोहिदास, जे त्यांच्या उत्तम स्मरणशक्तीचा नेहमी अभिमान बाळगत. पण हळूहळू ते गोष्टी विसरायला लागले. चाव्या कुठे ठेवल्या, जुन्या ओळखींची नावं, महत्त्वाच्या अपॉइंटमेंट्स. त्यांची मुलगी काळजीत म्हणाली, बाबा थोडा आहार बदला, आणि त्यांनी ऐकलं. रोज सकाळी न्याहारीत ब्लूबेरी घ्यायला सुरुवात केली. काही महिन्यातच फरक जाणवला. लक्ष केंद्रित झालं, स्मरणशक्ती सुधारली आणि मनही स्थिर वाटायला लागलं. अर्थातच एखादं फळ सगळे प्रश्न सोडवत नाही, पण जर तुम्ही अशा उपयोगी फळांचा सातत्याने समावेश केला तर त्याचा रोजच्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. ब्लूबेरी मेंदूमध्ये रक्तप्रवाह सुधारते, ताणतणाव कमी करते आणि मेंदूच्या पेशींना सुरक्षित ठेवते. आणि फक्त मेंदू नव्हे, हृदयासाठी, साखर नियंत्रणासाठी आणि पचनासाठीही ही फळं खूपच फायदेशीर आहेत.
आणखी चांगली गोष्ट म्हणजे ही खायला अगदी सोपी आहेत. ओटमीलमध्ये, स्मूदीत किंवा नुसतीच खायला देता येतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य. आपल्या शरीरात मेंदू हा सर्वात महत्त्वाचा अवयव आहे. त्याची काळजी घ्या, त्यासाठी वेळ द्या आणि ब्लूबेरीसारखी सोपी, चविष्ट आणि उपयोगी फळं रोज खा. जितक्या लवकर सुरुवात कराल तितका जास्त फायदा होईल. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत दुसरं फळ, जे हृदयासाठी वरदान आहे. हृदयाचं आरोग्य जपायचं म्हटलं की ॲव्होकाडो यासारखं दुसरं कुठलं फळ फारसं आठवत नाही. हे मलईसारखं नरम पण पोषणाने भरलेलं फळ आरोग्यदायी फॅट्स, पोटॅशियम आणि फायबरने समृद्ध असतं. ही तिन्ही घटक गोष्टी रक्तदाब नियंत्रित ठेवायला, कोलेस्टेरॉल नीट राखायला आणि शरीरात रक्ताचं चांगलं वहन व्हावं यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. वय वाढलं की हृदयाची काळजी घेणं अधिक गरजेचं होतं, कारण रक्तवाहिन्यांमध्ये कडकपणा येतो, रक्तदाब वाढतो आणि हृदयविकाराचा धोका वाढतो. पण जर आहारात योग्य निवड केली, उदा ॲव्होकाडो सारखं फळ दररोज खाल्लं, तर वृद्ध वयातही हृदय मजबूत राहू शकतं. ॲव्होकाडोचं खास वैशिष्ट्य म्हणजे ते वाईट कोलेस्टेरॉल एल डी एल कमी करतं आणि चांगलं कोलेस्टेरॉल एच डी एल वाढवतं. ज्या पदार्थांमध्ये अपायकारक ट्रान्स फॅट्स असतात, त्याऐवजी ॲव्होकाडोमध्ये असतं नैसर्गिक मोनोअनसॅच्युरेटेड फॅट, जे रक्तवाहिन्यांतील सूज कमी करतं आणि हृदयाची कामगिरी सुधारतं. आणि कारण त्यात पोटॅशियम भरपूर असतं, त्यामुळे ते शरीरातल्या सोडियमचं प्रमाण संतुलित ठेवतं, जे रक्तदाब कमी ठेवायला मदत करतं आणि हृदयविकार, स्ट्रोक यांसारख्या आजारांपासून संरक्षण करतं. रक्ताभिसरण जर योग्य नसलं तर त्याचा परिणाम फक्त हृदयापुरता राहत नाही. हातपाय थंड पडणं, जखमा लवकर न भरून येणं, लक्ष न लागणं अशा अनेक तक्रारी निर्माण होतात. पण ॲव्होकाडोमध्ये असलेलं पोटॅशियम रक्तवाहिन्या लवचिक ठेवतं आणि शरीरात ऑक्सिजन आणि पोषकतत्वांचा योग्य पुरवठा होतो. संशोधनाने दाखवून दिलंय की जे लोक नियमितपणे पोटॅशियमयुक्त पदार्थ खातात त्यांना स्ट्रोक आणि हृदयविकाराचा धोका खूपच कमी असतो. उदाहरणच घ्या फडके काकांचं, पंचाहत्तर वर्षांचे होते आणि बऱ्याच वर्षांपासून रक्तदाबाचं औषध घेत होते. पण रिपोर्ट्स काही बरे येत नव्हते. डॉक्टरांनी वारंवार त्यांना सांगितलं की औषधाबरोबर आहार बदलणंही महत्त्वाचं आहे. शेवटी त्यांनी ऐकलं, सकाळी नेहमी खात असलेले प्रोसेस्ड स्नॅक्स बंद केले आणि त्याऐवजी ॲव्होकाडो टोस्ट खायला सुरुवात केली. काही महिन्यातच त्यांचा रक्तदाब स्थिर झाला, उत्साह वाढला आणि त्यांना एकूणच खूप हलकं वाटायला लागलं. डॉक्टरही थक्क झाले, एवढा मोठा फरक फक्त एका साध्या सवयीमुळे झाला होता. हृदयाचं आरोग्य राखण्याव्यतिरिक्त ॲव्होकाडो अजूनही अनेक फायदे देतं. सांधेदुखीची सूज कमी होते, त्वचेला लवचिकपणा येतो आणि डोळ्यांचं आरोग्यही सुधारतं.
आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे खायला खूपच सोपं आणि चवदार आहे. टोस्टवर लावून खा, स्मूदीमध्ये घाला किंवा सॅलडमध्ये वापरा. हे लक्षात ठेवा, हृदय मजबूत असेल तरच दीर्घ आणि निरोगी आयुष्य जगता येतं. आणि ॲव्होकाडो हे त्यासाठी एक उत्तम फळ आहे. हे रक्ताभिसरण सुधारतं, कोलेस्टेरॉल योग्य ठेवतं. पण पुढचं जे फळ आपण पाहणार आहोत ते वृद्धत्वाशी लढायला आणि पेशी सुरक्षित ठेवायला मदत करतं. दीर्घायुष्यासाठी ते खरंच एक कमाल फळ आहे आणि तुम्ही ते चुकवू नये. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली नंबर दोन असा कॉमेंट करा, म्हणजे मला कळेल की तुम्ही अजूनही आमच्यासोबत आहात. आणि जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, पुढचे उपयोगी व्हिडिओ चुकवू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला अशा माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ तयार करत राहण्यासाठी खूपच मदतीचा ठरतो. चला तर मग पुढे जाऊया. पुढचं फळ डाळिंब. हे फळ केवळ रक्ताभिसरण सुधारत नाही तर वृद्धत्व रोखायला आणि पेशींचं नुकसान टाळायला मदत करतं. हजारो वर्षांपासून डाळिंबाला दीर्घायुष्याचं आणि ताजेपणाचं प्रतीक मानलं गेलं आहे, कारण त्यात असतात पॉलिफेनॉल्स. हे वनस्पतीजन्य घटक शरीरात रक्ताचा प्रवाह सुधारतात, सूज कमी करतात आणि पेशींना होणारं नुकसान थांबवतात. वयस्कर व्यक्तींमध्ये चांगलं रक्ताभिसरण हे केवळ हृदयापुरतंच मर्यादित नाही, ते एकूणच आरोग्यासाठी आवश्यक आहे. जेव्हा शरीरात रक्ताभिसरण नीट राहत नाही तेव्हा त्याचा परिणाम फक्त हृदयावरच होत नाही तर मेंदूचं कामकाज कमी होतं, सांध्यांमध्ये कडकपणा येतो आणि हालचालीही त्रासदायक वाटू लागतात. पण जर रोजच्या आहारात डाळिंबाचं सेवन केलं तर शरीर एका नीट तेल लावलेल्या मशीनसारखं सुरळीत चालू शकतं. डाळिंबाचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते हृदयाच्या आरोग्याला खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांना सैल करतात, त्यामुळे रक्ताचा प्रवाह मोकळा राहतो. यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो आणि उच्च रक्तदाब, हार्ट अटॅक किंवा स्ट्रोकचा धोका कमी होतो. संशोधनातूनही असं दिसून आलंय की जे लोक डाळिंबाचा रस किंवा त्याच्या बिया नियमितपणे खातात त्यांचं रक्ताभिसरण सुधारतं आणि रक्तवाहिन्यांचं कामकाज चांगलं राहतं आणि हे वृद्धापकाळात निरोगी राहण्यासाठी फारच गरजेचं आहे. पण डाळिंबाचे फायदे फक्त हृदयापुरतेच मर्यादित नाहीत. वय जसं जसं वाढतं तसं तसं शरीरात फ्री रॅडिकल्समुळे तणाव निर्माण होतो, ज्यामुळे त्वचेला सुरकुत्या पडतात, सांधेदुखी वाढते आणि दीर्घकाळ टिकणारे आजार होतात. डाळिंबात भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात जे हे हानिकारक रेणू निष्प्रभ करतात आणि वृद्धत्वाची गती आतून थांबवतात. यामुळे वयाशी जोडलेले त्रास कमी होतात, त्वचेची लवचिकता टिकते आणि अल्झायमरसारख्या मेंदूविकाराचा धोका कमी होतो. उदाहरण घ्या दीपालीबाईंचं, ऐंशी वर्षांच्या आणि अनेक वर्ष गुडघे दुखत होते, चालताना त्रास व्हायचा, थकवा जाणवायचा. एक दिवस त्यांना डाळिंबाचे फायदे समजले आणि त्यांनी रोज सकाळी ताजं डाळिंब रस प्यायला सुरुवात केली.
काही आठवड्यातच फरक जाणवू लागला. गुडघ्यांचा कडकपणा कमी झाला, चालणं सुलभ झालं आणि ऊर्जा पातळीही वाढली. छोटासा बदल, पण परिणाम खूप मोठा. डाळिंबाचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे त्याचं रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं सामर्थ्य. यामध्ये व्हिटॅमिन क भरपूर असतं, जे शरीराला सर्दी, फ्लूसारख्या संसर्गांपासून वाचवतं. वृद्ध वयात आजार पटकन होतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं फार महत्त्वाचं असतं. डाळिंब खाणंही सोपं आहे. बिया थेट खा, दह्यावर टाका किंवा स्मूदीत घालून प्या. जर ताजं डाळिंब नसेल तर साखर न घातलेला चांगल्या दर्जाचा डाळिंब रस वापरू शकता. महत्त्वाचं म्हणजे हे नियमितपणे खाल्लं पाहिजे. सातत्याने खाल्लं तरच त्याचे फायदे शरीराला मिळतात, हृदय मजबूत राहतं, रक्तप्रवाह सुधारतो आणि वृद्धत्वाचा वेग कमी होतो. डाळिंब खरंच एक असा बहुउपयोगी फळ आहे ज्याचं महत्त्व आजार झाल्यावर लक्षात येतं. पण आता आपण ज्या पुढील फळाबद्दल बोलणार आहोत तेही तितकंच प्रभावी आहे, फक्त ते पचनासाठी प्रसिद्ध आहे. आपलं पुढचं फळ आहे पपई. पपई म्हटलं की अनेकदा आपल्याला लगेच ते दीर्घायुष्यासाठी उपयोगी आहे असं वाटत नाही, पण खरं सांगायचं तर ते खूप महत्त्वाचं फळ आहे. हे उष्णकटिबंधीय फळ शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन्स आणि एन्झाईम्सने भरलेलं असतं, जे पचन सुधारतं, अन्नातील पोषकतत्व शोषून घेतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. वयस्कर व्यक्तींना चांगलं पचन असणं हे केवळ आरामासाठी नाही, तर संपूर्ण आरोग्यासाठी गरजेचं आहे. वय वाढल्यावर पचन मंदावू लागतं आणि त्यामुळे गॅस, बद्धकोष्ठता आणि अन्नातून पोषण कमी मिळणं अशा समस्या होतात. याचा थेट परिणाम शरीराच्या ऊर्जेवर आणि एकूण आरोग्यावर होतो. पण पपईमध्ये पपाईन नावाचं नैसर्गिक एन्झाईम असतं, जे अन्नातील प्रोटीन सहज पचवायला मदत करतं. यामुळे पचन सुधारतं, गॅस कमी होतो आणि थकवा कमी जाणवतो. जेवणानंतर वृद्ध व्यक्तींना जाणवणाऱ्या मोठ्या अडचणींपैकी एक म्हणजे शरीराला अन्नातून पुरेसं पोषण मिळत नाही. वय जसं जसं वाढतं तसं तसं शरीर जीवनसत्व आणि खनिज पूर्वीसारखी नीटपणे शोषून घेत नाही. आणि इथेच पपई खूप उपयोगी ठरते. फायबर, व्हिटॅमिन सी आणि फोलेटने भरलेली ही फळं जेवणातून पोषणतत्व योग्यरित्या शोषून घेण्यास शरीराला मदत करते. पपई ही पचनासाठी खूप सौम्य असते, म्हणून ज्यांना गॅस, अपचन, पोट फुगणं किंवा बद्धकोष्ठतेसारख्या तक्रारी असतात त्यांच्यासाठी हे फळ एकदम उपयोगी आहे. तुम्ही ती ताजी खाऊ शकता, स्मूदीत टाकू शकता किंवा फळांच्या कोशिंबिरीत मिसळूनही खाऊ शकता आणि तिचा फायदा लगेच जाणवतो. पण पचन हा फक्त अर्धा भाग आहे. पपई रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. एका छोट्या वाटीमध्ये इतकं व्हिटॅमिन सी असतं की ते दिवसाच्या गरजेपेक्षा जास्त असतं. हे शरीराला सर्दी, फ्लू आणि इतर संसर्गांपासून वाचवायला मदत करतं. वयस्कर लोकांची प्रतिकारशक्ती नैसर्गिकरित्या कमी होत जाते, त्यामुळे त्यांच्यासाठी पपईसारख्या फळांचा आहारात समावेश करणं खूप फायदेशीर ठरतं. मंदाकिनी आजीचं उदाहरण घ्या. त्या शहात्तर वर्षांच्या आहेत आणि त्यांना अनेक वर्ष पोट फुगणं, अपचन, गॅस यामुळे त्रास होत होता.
खूप उपाय केले, पण काहीच कायमस्वरूपी फायदा झाला नाही. मग त्यांच्या मैत्रिणीनं त्यांना सल्ला दिला, दररोज दुपारच्या जेवणानंतर थोडी पपई खा. त्यांनी ते ऐकलं आणि काही आठवड्यातच फरक जाणवायला लागला. पोट हलकं वाटायला लागलं, पचन सुधारलं आणि ऊर्जा पातळीही चांगली राहायला लागली. एक छोटा बदल, पण त्याचा मोठा परिणाम त्यांच्या संपूर्ण जीवनमानावर झाला. पपईमध्ये बीटा कॅरोटीन आणि लायकोपिनसारखे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील सूज कमी करतात आणि पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतात. ही दीर्घकाळ टिकणारी सूज ही संधिवात, हृदयरोग किंवा मेंदूची क्षमता कमी होण्यासारख्या गंभीर आजारांमागचं कारण ठरू शकते. पण जर नियमित पपई खाल्ली तर शरीर हे सगळं टाळण्यासाठी सक्षम राहतं. सर्वात छान गोष्ट म्हणजे पपई रोजच्या आहारात सहज घालता येते. ती नुसती खाऊ शकता, दह्यात मिसळा, नाहीतर एक फ्रेश स्मूदी करून प्या. ज्यांना सप्लिमेंट्स नको आहेत पण नैसर्गिक पद्धतीनं पचन सुधारायचं आहे, त्यांच्यासाठी पपई एकदम परफेक्ट उपाय आहे. चांगलं पचन आणि मजबूत रोगप्रतिकारक शक्ती या दोन्ही गोष्टी दीर्घायुष्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत आणि पपई या दोन्ही गोष्टी सहज देते. पण जसं पपई शरीराला पोषण शोषून घेण्यास मदत करतं आणि आजारांशी लढायला ताकद देतं, तसंच आपल्या यादीतलं शेवटचं फळही तितकंच महत्त्वाचं आहे. ते सूज कमी करतं, रक्तातील साखर संतुलित ठेवतं आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या आजारांपासून बचाव करतं. हे फळ आपल्या घराघरात असतं, पण त्याचे फायदे अनेकदा दुर्लक्षित केले जातात. चला आता त्याच्याबद्दल बोलूया. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली नंबर चार असं कॉमेंट करून जरूर सांगा. त्यामुळे आम्हाला कळेल की तुम्ही आमच्यासोबत आहात. आणि जर अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे पुढचा एकही उपयोगी व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. तुमचा पाठिंबा आम्हाला अशा माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ बनवण्यासाठी सतत प्रेरणा देतो. चला तर आता पुढे जाऊया. पाचवं फळ सफरचंद. आपल्याला एक वाक्य नेहमी ऐकायला मिळतं, रोज एक सफरचंद खाल्लं तर डॉक्टरपासून दूर राहता येतं. आणि खरंच यात काहीतरी तथ्य आहे. सफरचंद हे दीर्घायुष्यासाठी उपयोगी फळांपैकी एक मानलं जातं. यामध्ये फायबर, पॉलिफेनॉल्स आणि शरीराला आवश्यक असलेली पोषक तत्व भरपूर प्रमाणात असतात. हे सगळं मिळून हृदयाचं आरोग्य सुधारतं, रक्तातील साखर नियंत्रित ठेवायला मदत होतं आणि संपूर्ण शरीरातील सूज कमी होते, विशेषतः वृद्ध व्यक्तींमध्ये. वृद्ध वयात सूज ही एक मोठी समस्या असते. ही सूज संधिवात, हृदयविकार आणि मेंदूच्या कार्यक्षमता कमी होण्यामागचं मूळ कारण असू शकते. पण रोज एक सफरचंद खाल्लं तर ही सूज थांबवणं शक्य होतं.
कारण सफरचंदामधील नैसर्गिक घटक शरीराला सशक्त ठेवण्यासाठी खूप मदतीचे ठरतात. सफरचंदाचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे रक्तातील साखर नियंत्रित ठेवतं. वय वाढलं की शरीर साखर पचवण्यात जरा कमी ताकदीचं होतं, त्यामुळे इन्सुलिन नीट काम करत नाही आणि टाईप दोन मधुमेह होण्याचा धोका वाढतो. पण सफरचंदामध्ये असणारा पेक्टिन नावाचा फायबर पचनक्रिया थोडी संथ करतो, त्यामुळे जेवणानंतर साखर झपाट्यानं वाढत नाही आणि शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहतं. ज्यांना गोड खाल्ल्यावर थकवा येतो किंवा अचानक ऊर्जा कमी होते, त्यांच्यासाठी सफरचंद एकदम योग्य आहे, कारण ते साखर नियंत्रणात ठेवून तुमची ऊर्जा कायम राखतं. हे फळ पचनासाठीही खूप फायदेशीर आहे. यामध्ये असलेलं फायबर प्रीबायोटिकसारखं काम करतं, म्हणजे आपल्या आतड्यांतील चांगल्या बॅक्टेरियांना पोषण मिळतं. पचन व्यवस्थित राहिलं की फक्त पोट नव्हे तर रोगप्रतिकारक शक्ती, मेंदूचं कार्य आणि मन शांती या सगळ्यावर सकारात्मक परिणाम होतो. आतड्यांतील मायक्रोबायोम जर मजबूत असेल तर शरीरातली सूज कमी होते, डोकं शांत राहतं आणि वृद्ध वयातही आरोग्य तंदुरुस्त राहतं. उदाहरणच घ्या हनुमंतरावांचं, ब्याऐंशी वर्षांचे गृहस्थ. आयुष्यभर सक्रिय होते, पण गेल्या काही महिन्यांपासून त्यांना सांधेदुखी, अंगदुखी आणि थकवा जाणवत होता. औषधं घेण्याऐवजी त्यांनी एक छोटा बदल केला, रोज एक सफरचंद खायला सुरुवात केली. काही महिन्यातच त्यांना फरक जाणवला, सूज कमी झाली, पचन सुधारलं आणि ऊर्जा पुन्हा वाढली. जे आधी एक छोटासा आहारातील बदल वाटत होता, त्याने त्यांचं रोजचं आयुष्य अधिक सुलभ आणि आनंदी केलं. सफरचंदामध्ये असलेले पॉलिफेनॉल्स देखील खूप उपयोगी ठरतात. हे नैसर्गिक घटक रक्तदाब कमी करतात, रक्ताभिसरण सुधारतात आणि शरीरातील तणाव म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात. संशोधनातून असंही समोर आलं आहे की जे लोक नियमित सफरचंद खातात त्यांच्यामध्ये स्ट्रोक आणि हृदयविकाराचं प्रमाण कमी असतं. सफरचंद आणखी एका कारणामुळे खास आहे, कारण ते कुठेही कधीही खाता येतं. कोणतीही तयारी न करता सहज खाल्लं जातं. फोडून खा, दह्यात टाका, सॅलडमध्ये मिसळा किंवा थोडं पीनट बटर लावून खा, कसंही चालतं. वर्षभर सहज मिळणारं हे फळ दीर्घकाळ आरोग्य राखायला मदत करतं. दीर्घायुष्य म्हणजे फक्त जास्त वर्ष जगणं नाही, तर ते वर्ष चांगल्या आरोग्यात, आनंदात जगणं. आणि सफरचंद हेच करतं, शरीराला मजबूत ठेवतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं आणि सातत्यपूर्ण पोषण देतं. आपण या व्हिडिओमध्ये अशा पाच फळांबद्दल बोललो ज्या एकत्रितपणे वृद्ध वयात आरोग्य जपायला, ऊर्जा टिकवायला आणि दीर्घायुष्यासाठी मदत करतात. ब्लूबेरी मेंदूचं संरक्षण करतं, ॲव्होकाडो हृदयाचं आरोग्य जपतो, डाळिंब रक्ताभिसरण सुधारतं, पपई पचनसंस्था आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, सफरचंद रक्तातील साखर संतुलित ठेवतं आणि सूज कमी करतं. या पाचही फळांचा नियमितपणे आहारात समावेश केल्यास वृद्धत्वाची गती कमी होते, आजार दूर राहतात आणि शरीर अधिक काळ ताजंतवान राहू शकतं. पण हे लक्षात ठेवा, दीर्घायुष्याचं रहस्य कोणत्याही एकाच चमत्कारी फळात नाही.
रहस्य आहे दररोज योग्य आहार घेण्याच्या सवयीमध्ये. हे सगळं एकदाच एखादा मोठा बदल करून साध्य होत नाही. हे साध्य होतं रोजच्या आयुष्यात चांगल्या सवयी निर्माण करून, अशा सवयी ज्या आपल्या शरीराला दररोज पोषण देतात आणि आपल्याला हळूहळू पण नक्कीच निरोगी आणि दीर्घायुषी बनवतात. जगभरात ज्या लोकांनी शंभर वर्ष किंवा त्याहून जास्त वय जगलं आहे, ते लोक कधीच हटके फॅड डाएट्स, पावडर्स किंवा सप्लिमेंट्सवर अवलंबून राहिले नाहीत. त्यांनी रोजच्या आहारात नैसर्गिक पोषकतत्वांनी भरलेलं अन्न निवडलं, अगदी आपण आज बोललेली फळं यांच्यासारखं. ही सोपी नैसर्गिक निवडच आयुष्यभरात मोठा फरक घडवते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरच्यांपैकी कुणाला आरोग्य सुधारायचं असेल आणि दीर्घकाळ स्वस्थ, सक्रिय राहायचं असेल, तर मोठे बदल करण्याची गरज नाही. फक्त छोट्याशा सवयी बदलून सुरुवात करा. प्रोसेस्ड खाण्याऐवजी ताजं फळ खा. न्याहारीत मुठभर ब्लूबेरी घाला. जेवणात थोडा ॲव्होकाडो वापरा. रोजचा एक छोटा बदल सवय बनली की तुमचं शरीरच तुम्हाला फरक दाखवून देईल. लवकर सुरुवात करा, उत्तम परिणाम तुमच्या वाटेकडे पाहत आहेत. आजचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खूप महत्त्वाच्या वाटतात. तुम्ही आज काय शिकलात आणि त्या माहितीचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यात कसा करणार आहात, हे खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे शब्द आम्हाला पुढे चांगलं काम करत राहण्यासाठी प्रचंड प्रेरणा देतात. जर हा व्हिडिओ तुमच्या काही हिताचा वाटला असेल तर कृपया तो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या अशाच पाठिंब्यामुळे आम्ही आणखी उपयोगी आणि प्रेरणादायक व्हिडिओ बनवत राहू शकतो. पुन्हा एकदा धन्यवाद. लवकरच पुढच्या व्हिडिओत भेटूया.